जगातील सर्वोत्तम दहा लढायांमध्ये ही एक लढाई गणली जाते आणि इतिहासाच्या विद्यार्थ्यांना ही शिकवली जाते. नमस्कार, Vijayibhaw या वाहिनीवरती मी संजय आपणा सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत विजयी होण्याची पंचसूत्रे, तीही शिवचरित्राच्या माध्यमातून. आजवर आपण अफजलखानाचा वध चित्रपटांमध्ये आणि सिरियल्समध्ये पाहिला. महाराजांनी अफजलखानाला भेटीला बोलावले, शिवाजी महाराजांवरती त्याने पहिला वार केला, मग शिवाजी महाराजांनी वाघ नखांनी त्याचा कोथळा बाहेर काढला आणि मोहीम यशस्वी झाली. जेमतेम दोन मिनिटात संपणारा हा प्रसंग. पण मित्रांनो, हा प्रसंग पाहताना आपण कधी विचार केला का की जर अफजलखानाऐवजी शिवाजी महाराजांसोबत दगाफटका झाला असता तर, किंवा अफजलखान मारला गेला नसता तर? अफजलखान म्हणजे कोणी मूर्ख बावळट नव्हता, तर तो आदिलशाहीचा सेनापती म्हणजेच जनरल होता. याआधी त्याने अनेक मोठमोठ्या सरदारांना धोक्याने मारले होते. शहाजीराजे यांचे ज्येष्ठ सुपुत्र म्हणजेच शिवाजी महाराजांचे मोठे बंधू संभाजी महाराज यांनाही अफजल खानाने घातपाताने मारले होते. एवढेच काय, शहाजीराजांना अटक करून आदिलशहापुढे हजर केले होते. एवढ्या मोठ्या संकटाचा सामना करायचा म्हणजे त्याची तयारीही तशीच करावी लागणार. या प्रसंगातून आपल्याला शिकण्यासारखं बरेच काही आहे. अफजलखान वधाच्या माध्यमातून आज पाहूयात विजयाची पंचसूत्रे. प्लॅन, प्रिपरेशन, प्रॅक्टिस, पेशन्स आणि प्रोव्हिजन. आयुष्यात यशस्वी होण्यासाठी प्लॅन म्हणजेच नियोजनाचे खूप महत्त्व आहे. अफजलखान वधाचे नियोजन हे छत्रपती शिवाजी महाराजांनी जवळपास नऊ वर्षापूर्वीच केले होते. महाराजांनी चंद्रराव मोरे याचा पाडाव करून जावळी जिंकली. जावळीचा प्रदेश हा वाईलगतचा. पूर्वी अफजलखान हा वाईचा सरदार होता. जावळी जिंकल्यानंतर अफजलखान स्वराज्यावर चालून येणार हे जणू निश्चितच होते. वाईचा सरदार असल्यामुळे जावळीचा परिसर हा अफजल खानाच्या परिचयाचा होता. अफजल खानाकडे फौजपाटाही मुबलक होता. त्याला स्वराज्याच्या आत येऊ न देता त्याच्याच प्रदेशात संपवायचा म्हणजे स्वराज्याचे नुकसान होणार नाही आणि त्याच्याशी रणांगणात युद्ध न करता गनिमी काव्याने त्याचा वध करायचा हे महाराजांनी आधीच ठरवले होते. त्यासाठी जावळीत मोक्याची जागा निवडून प्रतापगड बांधून घेतला. अफजल खानाला समोरासमोर लढाईत मारणे हे सोपे नव्हते. छत्रपती शिवाजी महाराजांकडे पुरेसे सैन्य नव्हते आणि त्यामध्ये जीवितहानीही खूप झाली असती. विजयाची शक्यताही कमी होती. त्यामुळे अफजल खानाला एकट्याला गाठून कसे ठार मारता येईल याचे छत्रपती शिवाजी महाराजांनी नियोजन केले होते.
प्रिपरेशन. प्रिपरेशन म्हणजेच तयारी. अफजल खानाची उंची सरासरी साडेसहा ते सात फूट असावी असे इतिहासकारांचे मत आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची उंची साडेपाच फूट होती. उंची आणि आकारामध्ये अफजल खान हा शिवाजी महाराजांपेक्षाही वरचढ होता. अफजल खानाची खडानखडा माहिती मिळवण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांची गुप्तहेर संघटना म्हणजेच बहिर्जी नाईक आणि त्यांच्या सहकाऱ्यांना पाठवले होते. अफजल खानाचे रोजचे नियोजन काय? अफजल खानाला खायला प्यायला काय आवडतं? अफजल खानाची प्रकृती कशी आहे? तो कसा घातपात करतो? अफजल खानाचे वजन, उंची किंवा त्याच्या शरीराचा आकार किती आहे याचेही मोजमाप बहिर्जी नाईकांनी काढून आणले होते. अफजल खानाबरोबर होणारी भेट ही कशा प्रकारे होऊ शकते आणि अफजल खान आपल्याला कोणकोणत्या प्रकारे दगाफटका करू शकतो या सर्वांचा अभ्यास छत्रपती शिवाजी महाराजांनी केला होता. खान जावळीला महाराजांना भेटायला आला त्या दिवशी अफजल खानाने कोणकोणत्या रंगाचे कपडे घातलेले आहेत, त्याने चिलखत घातले आहे का नाही, त्याने कोणकोणती शस्त्र सोबत घेतली आहेत याची सर्व माहिती बहिर्जी नायकांच्या हेरांमार्फत शिवाजी महाराजांना आधीच मिळाली होती. प्रॅक्टिस. प्रॅक्टिस म्हणजेच सराव. छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाच्या आकाराचा आणि तेवढ्याच ताकदीचा एक मावळा निवडला होता आणि रोज त्याच्यासोबत महाराज लढाईचा सराव करत होते. जर अफजल खानाने आपल्याला उचलले, काखेत दाबले किंवा त्याने तलवार उपसली तर अफजल खानाच्या हल्ल्याचा प्रतिहल्ला कसा करायचा याचे सर्व नियोजन महाराजांनी आधीच केलं होतं. ही भेट अशी होती की या भेटीमध्ये एकतर अफजल खान ठार झाला असता किंवा छत्रपती शिवाजी महाराज, दोघांपैकी एकाचा मृत्यू हा निश्चित होता. कारण अफजल खानाला भेटायला गेलेला माणूस जिवंत परत येत नाही असा इतिहास होता. काही इतिहासकार असे म्हणतात की अफजल खानाच्या हातात चुकून दाढीही येऊ नये यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी दाढीही बारीक केली होती. कोणत्याही प्रकारे अफजल खानने हल्ला केला किंवा दगा करण्याचा प्रयत्न केला तर त्यासाठी काय करायचे याची रणनीती आणि सराव छत्रपती शिवाजी महाराजांनी केलेला होता. पेशन्स. पेशन्स अर्थात संयम. अफजल खानही धूर्त होता. त्याला माहीत होते की छत्रपती शिवाजी महाराज गनिमी काव्याचा वापर करणार, त्यामुळे त्यांना गडाबाहेर युद्धभूमीत बोलवण्यासाठी त्याने वाटेत जी गावे लागतील ती लुटायला सुरुवात केली. स्त्रियांची अब्रू लुटत गावच्या गावे उद्ध्वस्त करत तो स्वराज्यावर चालून आला. महाराजांचा संयम तोडण्यासाठी देवळे तोडत, मूर्ती फोडत तो पुढे येत होता. तुळजापूर, पंढरपूर येथील देवतांच्या मूर्तींची विटंबना करत तो स्वराज्यावर संकट बनून आला. असे केल्याने महाराजांचा तिळपापड होईल आणि महाराज चवताळून येतील अशी खानाची योजना होती.
छत्रपती शिवाजी महाराजांना युद्धभूमीत खेचण्यासाठी अफजल खानाने सर्व प्रयत्न केले, पण महाराजांनी संयम सोडला नाही आणि संधीची वाट पाहत होते. खान वाईला तळ ठोकून बसला होता. त्याने त्याचा वकील कृष्णाजी भास्कर याच्यामार्फत महाराजांना एक पत्र पाठविले. खान पत्रात म्हणतो, शहाजीराजे म्हणजे आमचे भाऊ, यांच्यासोबत आम्ही अनेक लढाया केल्या, तुम्ही तर आम्हाला पुतण्यासारखे. हट्ट सोडा, तुमची शिफारस आम्ही आदिलशहाकडे करू, तुम्हाला योग्य ते बक्षीस देऊ, तुम्ही आम्हास भेटायला तर या. महाराजांनीही त्यांचे वकील पंताजी गोपीनाथ बोकील यांना पत्राचे उत्तर घेऊन खानाच्या भेटीस पाठवले. महाराजांनी पत्राचे उत्तर दिले की तुम्ही आम्हाला काकासारखे, तुमच्या पराक्रमापुढे संपूर्ण जग नतमस्तक होते, आम्ही तर तुमच्यापुढे सामान्य, आम्ही भेटायला तयार आहोत. पंताजी गोपीनाथ बोकील यांनी अफजल खानाला पटवून सांगितले की शिवाजी महाराज तुम्हाला घाबरलेले आहेत, त्यांना माहीत आहे की तुम्ही खूप शूरवीर आणि पराक्रमी आहात, त्यामुळे ते वाईला भेटण्यास येणार नाहीत, ते तुम्हाला घाबरतात. तुम्हाला जावळीला जाऊन त्यांची भेट घ्यावी लागेल आणि सैन्य घेऊन गेलात तरी देखील महाराज भेटीस येणार नाहीत. केवळ तुमचे दहा अंगरक्षक, वकील आणि तुम्ही एवढ्यांचीच भेट होऊ शकते. महाराजांच्या भेटीसाठी आतुर झालेला खान तयार झाला. भेटीचा दिवस उजाडला. अफजल खानाच्या प्रत्येक हालचालीवरती महाराजांचे गुप्तहेर लक्ष ठेवून होते. खान ठरल्या दिवशी सैन्यासह जावळीला निघाला होता. लगेच महाराजांनी बोकिलांना पाठवले आणि खानाला सैन्य वाईतच ठेवण्यासाठी भाग पाडले. मग ठरल्याप्रमाणे अफजल खान, त्याचा वकील कृष्णाजी भास्कर आणि केवळ दहा अंगरक्षक हे जावळीला यायला निघाले. महाराजांनी भेटीसाठी उभा केलेला शामियाना हा प्रतापगडाच्या नजरेच्या अंतरावर होता. प्रतापगडावरून शामियानात काय होत आहे हे सर्व दिसत होते, परंतु शामियानातून प्रतापगडावर काय हालचाल चालू आहे हे मात्र पाहता येत नव्हते. अफजल खानासोबत आलेल्या व्यापाऱ्यांकडून हिरे, जवाहर, मोती, मानकी घेऊनच हा शामियाना उभारण्यात आला होता. अफजल खान शामियान्याचं सौंदर्य बघून भारावून गेला. त्याचा पाहुणचार झाला. त्याच्या पाहुणचारात त्याच्या आवडीचे खाद्यपदार्थ, सरबत त्याला देण्यात आले. खानाची पित्त प्रकृती आहे हे महाराजांना ठाऊक होते, त्यामुळेच त्याला त्याच्या आवडीचे सर्व पित्तवर्धक पदार्थ देण्यात आले. महाराजांनी शामियान्यात असलेल्या परिस्थितीचा आढावा घेतला आणि सर्व अंगरक्षकांना एका बाणाच्या अंतरावर उभे राहण्याची सूचना केली. फक्त वकील आणि अफजल खान दोघेच आत असावेत ही काळजी घेण्यात आली. बोकिलांनी महाराजांनी सांगितल्याप्रमाणे सर्व रचना केल्यानंतर महाराज नृसिंहाप्रमाणे शामियान्यात प्रकट झाले. महाराजांच्या डोळ्यात ना भय ना चिंता. आपल्याला शिवाजी घाबरतो हा खानाचा भ्रम क्षणात दूर झाला. खानाने कृष्णाजी भास्करला विचारले, हाच का तो शिवाजी? त्याचप्रमाणे पंताजींनीही शिवाजी महाराजांना सांगितले, हाच तो अफजल खान.
दोघांचीही ओळख वकिलांनी एकमेकांना करून दिली. खानाने दोन्ही हात पसरले आणि म्हणाला, आओ शिवाजी आओ, गले लगो. महाराजही सावधपणे पुढे सरसावले. दोघांनी अफजल खानाने आलिंगन देण्याच्या बहाण्याने डाव्या बगलेत महाराजांना आवळले आणि उजव्या हाताने कटार काढून महाराजांच्या पाठीत वार केला.
बारी बाह पर
आधीच सावध असलेले महाराज चिलखत घालून आले होते. खानाचा वार मुका गेला. महाराजांनाही धोक्याची जाणीव झाली. डाव्या हातात असलेल्या वाघनख्याने खानाच्या पोटात घुसवल्या. वाघनख्या पोटात घुसताच खानाची मिठी सैल झाली. महाराजांनी क्षणाचाही विलंब न करता बिचवाने खानाचे पोट फाडले, आतडी बाहेर काढली आणि तेथून लगेच बाहेर पडले. खान गोंधळला. आतडी पोटात ढकलत दगा दगा असा मोठ्याने ओरडला. तेवढ्यात खानाचा अंगरक्षक बडा सय्यद, ज्याला सय्यद बंडा असेही म्हणतात, तो शिवाजी महाराजांवरती धावून आला. त्याच्यावर नजर ठेवून असलेला जीवा महालाही पुढे झाला. बडा सय्यदने महाराजांवरती हल्ला केला. त्यांचा वार महाराजांना लागणार तोच जीवा महालाने बडा सय्यदचे हात हवेतच कापले. म्हणून तर म्हणतात, होता जीवा म्हणून तर वाचला शिवा. महाराज अफजल खानाला मारून निघून जात आहेत हे पाहून कृष्णाजी भास्कर तलवार घेऊन महाराजांवर धावला. महाराजांनी सांगितले की आम्ही ब्राह्मणांवर शस्त्र चालवत नाही, कृपया आम्हाला जाऊ द्यावे. पण कृष्णाजी भास्कर काही मागे हटेना. तेव्हा नाईलाजाने महाराजांनी त्याच्यावर वार केला. एकाच वारात कृष्णाजी भास्कर यमसदनी पोहोचला. प्रोव्हिजन. प्रोव्हिजन म्हणजेच पर्याय व्यवस्था किंवा तरतूद. भेटीचा परिणाम काही असो, शामियान्यात हालचाल झाली, गोंधळ उडाला की शिंग फुकायचे अशी आज्ञा महाराजांनी दिली होती. त्याप्रमाणे शिंग वाजवले गेले. बाहेर असणारे अंगरक्षक खानाच्या अंगरक्षकावर तुटून पडले आणि त्याचवेळी प्रतापगडावर तोफांचा आवाज झाला. खानाच्या सैन्यासाठी तोफांचा आवाज म्हणजे भेट यशस्वी झाली. पण शिवरायांनी रात्री सर्व मावळ्यांना खानाच्या सैन्यावर दबा घेऊन लपून बसण्यासाठी सांगितले होते. खानाचे सैन्य गाफील होते, परंतु मावळ्यांनी तोफांचा आवाज होताच अफजल खानाच्या छावणीवर जोरदार हल्ला केला. सर्वच्या सर्व अफजल खानाचे सैन्य मारले गेले. एकही गनीम परत गेला नाही पाहिजे यासाठी शिवाजी महाराजांनी घेतलेली ही खबरदारी होती. जावळीच्या भेटीत नेमके काय झाले हे सांगण्यासाठी देखील खानाच्या सैन्यात कोणी जिवंत उरले नव्हते. मित्रांनो, त्या काळी अफजलखान हा एक जागतिक कीर्तीचा सेनापती होता. तो जेव्हा स्वराज्यावर चालून आला त्यावेळेस अफजलखान विजयी होणार अशी जवळजवळ सर्वांना खात्री होती. परंतु शिवाजी महाराजांनी केलेल्या पराक्रमामुळे छत्रपती शिवाजी महाराजांची ख्याती सर्वदूर पसरली. दिल्लीत औरंगजेबही अस्वस्थ झाला. इंग्रजांनीही भारताचे राजे म्हणून छत्रपती शिवाजी महाराज यांचा स्वीकार केला.
अशा प्रकारे महाराजांनी ही लढाई अतिशय कमी मनुष्यबळामध्ये बुद्धिमत्तेने आणि यशस्वी नियोजनाने जिंकली. जगातील सर्वोत्तम दहा लढायांमध्ये ही एक लढाई गणली जाते आणि इतिहासाच्या विद्यार्थ्यांना ही शिकवली जाते. आशा करतो की ही विजयाची पंचसूत्री आपल्या सर्वांच्या लक्षात आली असेल आणि आपणही अशाच प्रकारे आपल्या जीवनात येणाऱ्या अडथळ्यांवरती मात करून विजयी होण्यासाठी प्रयत्न कराल. भेटूयात पुढील भागात अशाच एका गोष्टीसोबत. जाता जाता एवढंच म्हणेन, आठवावे शिवरायांचे रूप, आठवावा शिवरायांचा प्रताप, आठवावा शिवरायांचा साक्षेप भूमंडळी. जय जिजाऊ, जय शिवराय.